नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अतिशय सुंदर अशी कांजीवरम फॅन्सी आर्ट सिल्कची साडी वेअर केली आहे. अ, खूप सुंदर असा पीच कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये अति अतिशय सुंदर अशी ग्रीन कलरची बॉर्डर आहे. कॉपरचं जरीवर्क आहे. इतकी सुंदर साडी. या साडीची किंमत जरी पाच हजार पाचशे असली तरी आता ऑफरमध्ये फिफ्टी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त सत्तावीसशे पन्नासला मिळते. अ, हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे अ, खूप छान असा मोरपिसी कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. अ, यातला नेक्स्ट कलर आहे छान असा येलो कलर आणि त्याला पण छान अशी ग्रीन कलरची बॉर्डर दिलेली आहे. अ, यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पर्पल कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. अ, तुम्ही साडीचं वर्क पाहू शकताय. पूर्ण साडीवरती वर्क दिलेला आहे आणि बिग बॉर्डर आपण त्या साडीचा म्हणू शकतोय. कॉपरचं जरी वर्क आहे, मोठा बॉर्डर दिलेला आहे आणि तुम्ही पदरही पाहू शकताय. पदरावरतीही आपल्याला कॉपरचं वर्क पाहायला मिळतंय. हेवी असा पदर आहे आणि खूप सुंदर असे टॅसल्स देखील दिलेले आहेत. अं, नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या साड्यांमध्ये खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि तितकीच कलर व्हरायटी देखील आहे आणि ऑलमोस्ट सगळ्या काठपदराच्या साड्यावरती फिफ्टी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. तेव्हा नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, अं, तुमच्या बायकोसाठी, आवडत्या व्यक्तींसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.